जय हिंद मित्रांनो, मी Mahesh Kore, संचालक M K study point and physical academy Gondia. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणातील सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे तो आहे वाक्याचा प्रकार. तर वाक्याचा प्रकार या घटकाचं आपण दोन हजार चोवीस ला जेवढे काही प्रश्न आलेले असतील पोलीस भरतीला त्या सगळ्या प्रश्नांचा आपण या व्हिडिओमध्ये विश्लेषण पाहणार आहोत. तर या ठिकाणी आजचा घटक आहे मित्रांनो, आणि तो घटक म्हणजेच काय आहे तर तो आहे वाक्याचा प्रकार. हा एक सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि विद्यार्थ्यांना अवघड जाणारा आणि कन्फ्युजन करणारा एक घटक आहे. तर या घटकावर दोन हजार चोवीस ला कोणते प्रश्न आलेले आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण प्रश्न क्रमांक पहिला. या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, कोणत्या जिल्ह्याला आलेला आहे? तर या ठिकाणी पहिला प्रश्न आलेला आहे अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. काय म्हणतो वाक्य, तर दोन विधाने दिलेली आहेत आणि दोन विधाने वापरून या ठिकाणी केवळ वाक्य तयार करा. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला वाक्याच्या स्वरूपावरून त्या ठिकाणी काय पडतात तर तीन प्रकार पडतात वाक्याचे प्रकार. या ठिकाणी पहिल्यांदा एक कॉन्सेप्ट लक्षात घ्या. पहिला प्रकार आहे केवळ वाक्य, त्यामध्ये विधान किती आहेत त्याच्यानुसार आपल्याला तीन वाक्य पडतात किंवा तीन वाक्याचे प्रकार पडतात. याच्यानंतर आहे संयुक्त वाक्य. कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य आहे. आणि तिसऱ्या प्रकारचं वाक्य आहे मित्रांनो मिश्र वाक्य हे आहे. तर या ठिकाणी केवळ वाक्याचे एक वैशिष्ट्य लक्षात घ्या, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. संयुक्त आणि मिश्र या दोन्ही वाक्यांमध्ये तुम्हाला वाक्यांची संख्या ही आपल्याला दोन असते आणि दोन वाक्यांमध्ये कोणता तरी एखादा उभयान्वयी अव्यय वापरून त्या ठिकाणी काय केला जातो तर उभयान्वयी अव्यय वापरून त्या ठिकाणी एकतर संयुक्त वाक्य किंवा मग मिश्र वाक्य तयार केले जाते. केवळचा अर्थ होतो फक्त न फक्त एक, याचा अर्थ केवळ वाक्यामध्ये फक्त एकच वाक्य असते किंवा मग दोन वेगवेगळ्या वाक्यांपासून एकच वाक्य तयार केला जातो. याचाच अर्थ केवळ वाक्यामध्ये एक उद्देश असते आणि एकच विधेय असते. विधेय म्हणजेच क्रियापद आणि उद्देश म्हणजेच कर्ता. याचाच अर्थ याच्यानुसार जर पाहिलं आपण तर लता गाणे म्हणत होती हा एक वाक्य आहे आणि कोणीतरी दगड फेकून मारला हा दुसरं वाक्य आहे. मग हे दोन्ही वाक्य जोडताना केवळ वाक्यामध्ये लक्षात घ्या, केवळ वाक्यामध्ये फक्त दोन नामांना जोडण्यासाठी उभयान्वयी अव्ययाचा वापर होते, दोन वाक्यांना जोडण्यासाठी उभयान्वयी अव्ययाचा वापर होत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग जेव्हा लता गाणे म्हणत होती तेव्हा जेव्हा तेव्हा आलं, याचा अर्थ हा केवल वाक्य होणार नाही. लता गाणे म्हणत असताना कोणीतरी दगड फेकून मारला, मग या ठिकाणी एकच वाक्य दिलेलं आहे तर हा केवल वाक्य होईल. लता गाणे म्हणत होती आणि या ठिकाणी उभ्या नवी आला, कोणीतरी दगड फेकून मारला, हा सुद्धा होणार नाही. लता गाणे म्हणत होती म्हणून या ठिकाणी कोणीतरी दगड फेकून मारला, हा सुद्धा केवल वाक्य होणार नाही. कारण केवल वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय आवश्यक असते, तर ती कंडिशन आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसते. याचा अर्थ आपलं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक दोन असेल. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. चला दुसरं उदाहरण पाहूयात. शेतात पीक दिसतात, शेतकरी आनंदाने नाचू लागले, या वाक्याचे प्रकार ओळखा. मग शेतात पीक दिसतात या ठिकाणी शेतकरी आनंदाने नाचू लागले. छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. मग या ठिकाणी शेतात पीक दिसतात या ठिकाणी कोणत्याही उभ्यानवी अव्ययाचा वापर केलेला आहे का? नाही. याचा अर्थ ह्या वाक्यामध्ये विधेय आपल्याला काय दिसते, तर विधेय आपल्याला एक दिसते आणि या ठिकाणी उद्देश देखील आपल्याला एकच दिसते. याचा अर्थ हा वाक्यामध्ये कोणता वाक्याचा प्रकार असेल, तर केवल वाक्य असेल. तर याच्यानुसार पाहिला आपण तर हा काय असेल, केवल वाक्य आहे. केवल वाक्य आहे याचा अर्थ पर्याय क्रमांक एक आपलं काय असेल, योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न लक्षात घ्या. पुढील प्रश्न काय म्हणतो, खालील वाक्यात वाक्याचा कोणता प्रकार आढळतो? कुणाल रोज पहाटे उठतो व अभ्यास करतो. जळगाव पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला प्रश्न विचारलेला आहे. मी थोडक्यामध्ये तुम्हाला उभयान्वयी अव्ययानुसार मिश्र वाक्य कोणता असते आणि केवल वाक्य कोणता असते याची थोडक्यामध्ये कॉन्सेप्ट क्लिअर करून देतो. केवल वाक्यामध्ये फक्त ना फक्त एक वाक्य असते, एक वाक्य असते याचा अर्थ त्या ठिकाणी उद्देश एक असते आणि विधेय देखील काय असतो, एक असतो. मग या ठिकाणी संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य या दोन प्रकारामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मिश्र वाक्य हा एक काय आहे, दोन प्रकार आहेत. या ठिकाणी या दोनही प्रकारच्या वाक्यांमध्ये मित्रांनो उभयान्वयी अव्यय यांचा वापर करावा लागतो. कशाचा वापर करावा लागतो, तर उभयान्वयी अव्ययाचा वापर करावा लागतो. एक गोष्ट लक्षात घ्या. मग संयुक्त वाक्य म्हणजेच काय, मी उभयान्वयी अव्ययावर एक व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे, त्याच्यामध्ये उभयान्वयी अव्ययाचा वापर संयुक्त किंवा मिश्र वाक्यामध्ये कोणत्या पद्धतीने होते ते सविस्तर त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. जर तुम्ही एकदा तो व्हिडिओ पाहिले तर आपल्या संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्याची संपूर्ण संकल्पना तुम्हाला येऊन जाईल. संयुक्त वाक्यामध्ये जर पाहिलं तर हा प्रधानत्व बोधक असते. कोणाचा प्रकार आहे, तर प्रधानत्व बोधक आहे उभयान्वयी अव्ययाचा प्रकार. आणि दुसरा प्रकार आहे मित्रांनो गौणत्व प्रकार किंवा गौणत्व बोधक, हा एक प्रकार आहे.
मग या ठिकाणी लक्षात घ्या, प्रधानत्व बोधक मधले वाक्य हे सगळे संयुक्त वाक्य असतात आणि गौणत्व बोधक मधले सगळे वाक्य हे काय असतात तर मिश्र वाक्य असतात. मग प्रधानत्व बोधक मध्ये उभयान्वयी अव्ययाचे उपप्रकार कोणते येतात? तर याच्यामध्ये एक येतो समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय. काय येतो? समुच्चय बोधक येतो. त्याच्यानंतर दुसरं येत असते विकल्प बोधक. काय येतो? विकल्प बोधक. त्याच्यानंतर तिसऱ्या प्रकारचं वाक्य येतो न्यूनत्व बोधक. कोणता येतो? न्यूनत्व बोधक येतो. आणि चौथ्या प्रकारचं वाक्य येते परिणाम बोधक. कोणतं येते? परिणाम बोधक येतो. आता या ठिकाणी मी प्रश्न विश्लेषण घेत आहे. जेव्हा हे टॉपिक मी तुम्हाला विस्तारित स्वरूपामध्ये शिकवेल त्यावेळेला संपूर्ण आयडिया या घटकाची तुम्हाला येऊन जाईल. पण आता थोडक्यामध्ये समजून घ्या. गौणत्व बोधक मध्ये कोणता येते तर स्वरूप बोधक येतो. कोणता येतो? स्वरूप बोधक उभयान्वयी अव्यय येते. त्याच्यानंतर या ठिकाणी कारण बोधक येत असतो, कारण बोधक येत असते. त्याच्यानंतर या ठिकाणी तिसरा आहे उद्देश बोधक. काय आहे? उद्देश बोधक आहे. त्याच्यानंतर चौथा प्रकार आहे या ठिकाणी संकेत बोधक. कोणता आहे? संकेत बोधक आहे. तर मित्रांनो याच्यानुसार आपल्याला ठरवलं जाते संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. या चारही प्रकारांतर्गत येणारे जेवढे काही वाक्य असतील हे संयुक्त वाक्यामध्ये येतात आणि या चारही प्रकारांतर्गत येणारे जेवढे काही वाक्य असतील ते मिश्र प्रकारामध्ये येतात. याच्यानुसार आपल्याला ठरवावा लागतो की कोणता वाक्य मिश्र आहे आणि कोणता वाक्य संयुक्त आहे. जर आता या ठिकाणी पाहिलं, मला एक सांगायचं आहे तुम्हाला, जर वाक्याचे प्रकार तुम्हाला अभ्यासायचे असतील तर एकदा माझा उभयान्वयी अव्ययाचा व्हिडिओ एकदा नक्की पहा. जोपर्यंत तो व्हिडिओ पाहणार नाही तुम्हाला ही कॉन्सेप्ट क्लिअर होणार नाही. आता या ठिकाणी कुणाल रोज पहाटे उठतो वाक्य नंबर एक आहे, अभ्यास करतो हा वाक्य नंबर काय झाला? दुसरा झाला. मग या दोन्ही वाक्यांना जोडण्याचं काम कोण करते? व करतो. आणि व काय आहे? एक तर उभयान्वयी अव्यय आहे. मग व हा उभयान्वयी अव्यय पाहिला तर तो समुच्चय बोधक मध्ये येतो. समुच्चय बोधक मध्ये आहे याचाच अर्थ समुच्चय बोधक असणारा वाक्य हा कोणता असेल? संयुक्त वाक्य असेल. तर निश्चितच या ठिकाणी संयुक्त वाक्य पर्याय क्रमांक तीन हा काय झाला आपला उत्तर झाला. विकल्प बोधक असेल, न्यूनत्व बोधक असेल, परिणाम बोधक असेल, हे सगळे संयुक्त वाक्य असतील. स्वरूप बोधक असेल, कारण बोधक असेल, उद्देश बोधक, संकेत बोधक असेल, हे सगळे वाक्य काय असतील? मिश्र वाक्य असतील. चला पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्न काय म्हणतो? झटून अभ्यास केला की हमखास यश मिळते या वाक्याचा प्रकार सांगा. प्रश्न विचारलेला आहे कोल्हापूर पोलीस शिपाई भरती या ठिकाणी दोन हजार चोवीस ला. आता या ठिकाणी झटून अभ्यास केला की ये हमखास यश मिळते. मग या ठिकाणी झटून अभ्यास केला हा झाला वाक्य नंबर एक आणि हमखास यश मिळते हा जे काय झाला तर वाक्य नंबर दोन आहे. मग या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे तर या ठिकाणी झटून अभ्यास केला पहिल्या वाक्यामध्ये काय आहे मित्रांनो, कृती आहे आणि हमखास यश मिळते ह्या वाक्यामध्ये काय आहे तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते परिणाम. आणि ज्याही वाक्यामध्ये पहिल्या वाक्यात काय असेल, कृती असेल आणि दुसऱ्या वाक्यात जर समजा परिणाम असेल तर तो निश्चितच कोणता वाक्य असते तर परिणाम बोधक उभयान्वयी अव्ययाचं वाक्य असते. परिणाम बोधक उभयान्वयी अव्ययाचं वाक्य असते. आणि परिणाम बोधक उभयान्वयी अव्यय मी याच्या मागच्याच प्रश्नामध्ये विश्लेषण केलेलं आहे की तो कशामध्ये येतो तर संयुक्त वाक्यामध्ये येतो. या ठिकाणी की उभयान्वयी अव्यय वापरलेला आहे आणि दोन वाक्यांना जोडण्यासाठी कधीही केवळ वाक्यामध्ये उभयान्वयी अव्ययाचा वापर केला जात नाही. याचाच अर्थ पर्याय क्रमांक दोन हा काय असेल तर आपलं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, मोनू आजारी पडला म्हणून तो शाळेत गेला नाही. वाक्याचा प्रकार ओळखा. प्रश्न विचारलेला आहे पुणे लोहमार्ग पोलीस चालक भरती दोन हजार चोवीस ला प्रश्न विचारलेला आहे. मग मोनू आजारी पडला ही पहिल्या वाक्यामध्ये काय आहे, कृती आहे. तो शाळेत गेला नाही हा काय झाला, त्याचा परिणाम झाला. काय झाला, परिणाम झाला. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला पहिल्या वाक्यात कृती आहे, दुसऱ्या वाक्यात परिणाम आहे. मग या ठिकाणी आपल्याला काय म्हणता येईल तर हा वाक्य कोणत्या प्रकारातला आहे, हा वाक्य आहे परिणाम बोधक. आणि परिणाम बोधक जर वाक्य असेल तर मी सांगितलं की तो वाक्य कोणता असते, संयुक्त असते. याचाच अर्थ पर्याय क्रमांक तीन हा काय असेल तर आपलं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न काय म्हणतो, दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय यांनी जोडल्यास त्यास कोणते वाक्य म्हणतात. प्रश्न विचारलेला आहे एस आर पी एफ गट क्रमांक एकोणवीस कुसळगाव पोलीस भरती दोन हजार चोवीस ला काय केलेला आहे, प्रश्न विचारलेला आहे. मग आता दोन वेगवेगळे वाक्य असतील, वाक्य नंबर एक आणि वाक्य नंबर दोन, या दोनही वाक्यांना जोडण्याचं काम कोण करते तर उभयान्वयी अव्यय करते. मी तुम्हाला सांगितलं आहे उभयान्वयी अव्ययाचे दोन प्रकार आहेत. एक आहे प्रधानत्व बोधक, कोणता आहे प्रधानत्व बोधक, उभयान्वयी अव्यय आणि प्रधानत्व बोधक मधले सगळे वाक्य हे कोणत्या प्रकारामध्ये येतात तर ते येतात मित्रांनो संयुक्त वाक्यामध्ये. तर निश्चितच या ठिकाणी त्यास उभयान्वयी प्रधानत्व बोधक सूचक उभयान्वयी आणि जोडल्यास कोणते वाक्य तयार होईल तर ते वाक्य होईल आपलं संयुक्त वाक्य. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हा काय असेल तर आपला योग्य उत्तर असेल. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की एकदा लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की एकदा शेअर करा. पुढील प्रश्न पहा, सरयू वक्तृत्व स्पर्धेत प्रथम आली कारण तिने खूप सराव केला. वाक्याचा प्रकार ओळखा. मग या ठिकाणी स्पर्धेत प्रथम आली याचा अर्थ हा काय झाला? तर हा झाला परिणाम. काय झाला? प्रथम आली याचा अर्थ काय झाला? परिणाम झाला. तिने खूप अभ्यास केला हा काय झाला? कृती झाली. काय झाली? कृती झाली. याच्या अगोदर मी तुम्हाला काय म्हटलं होतं? जर पहिल्या वाक्यामध्ये कृती असेल, दुसऱ्या वाक्यामध्ये परिणाम असेल तर निश्चितच तो वाक्य कोणता असतो? परिणाम बोधक असते. कोणता असते? परिणाम बोधक असते. आणि परिणाम बोधक असेल तर तो वाक्य कोणता असतो? संयुक्त असतो. पण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा, समजण्यासारखी गोष्ट आहे. जेव्हा परिणाम बोधक उभयान्वयी अव्यय असते त्या परिणाम बोधक उभयान्वयी अव्ययाचा सेम अपोजिट म्हणजे विरुद्ध, विरुद्ध म्हणजेच काय तर या ठिकाणी पहिल्या वाक्यात कृती होती, दुसऱ्या वाक्यात परिणाम होता. जर समजा पहिल्या वाक्यामध्ये परिणाम असेल आणि दुसऱ्या वाक्यात कृती सेम याच्या अपोजिट असेल तर तो वाक्य असतो मित्रांनो कारण बोधक. कोणता असतो? कारण बोधक असतो. कारण बोधक उभयान्वयी अव्यय असते आणि याला जोडलेला पण कशानं आहे तर कारण या उभयान्वयी अव्ययानं आहे. आणि कारण बोधक जो वाक्य असते हा जर पाहिला तर हा कोणता वाक्य असते? मिश्र असते. कारण कारण बोधक हा गौणत्व बोधक उभयान्वयी अव्ययाचा काय आहे तर एक प्रकार त्या ठिकाणी आहे. तर निश्चितच हा वाक्य कोणतं होईल? मिश्र स्वरूपाचं होईल. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हा काय असेल? आपलं योग्य उत्तर असेल. चला पुढील प्रश्न सुरुवात करूया. पुढील प्रश्न आहे, खाली दिलेल्या वाक्यातून मिश्र वाक्य ओळखा. मग मिश्र वाक्य ओळखण्यासाठी तुम्हाला एकतर स्वरूप बोधक पाहिजे, एकतर कारण बोधक पाहिजे, एकतर उद्देश बोधक पाहिजे, त्याच्यानंतर किंवा मग संकेत बोधक पाहिजे. जर आपल्याला समुच्चय बोधक असेल, न्यूनत्व बोधक असेल, विकल्प बोधक असेल किंवा मग परिणाम बोधक असेल तर हे चारही प्रकारचे वाक्य नेहमी काय असतात? संयुक्त असतात. पाऊस पडल्यावर अंगण ओले चिंब झाले एकच वाक्य आहे, संयुक्त वाक्य होणार नाही किंवा मिश्र वाक्य होणार नाही. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा अंगण ओले चिंब झाले या ठिकाणी काय दर्शवलेलं आहे? जेव्हा तेव्हा, याचा अर्थ हा कसा आहे तर संकेत आहे. काय आहे? संकेत बोधक आहे. याचाच अर्थ या ठिकाणी हा कोणतं वाक्य होईल तर मिश्र वाक्य होईल. कारण संकेत बोधक प्रकार हा कोणत्या प्रकारामध्ये येतो तर तो येत असतो मिश्र प्रकारामध्ये. या ठिकाणी पाऊस पडला आणि अंगण ओले चिंब झाले आणि म्हटलं समुच्चय बोधक, याचा अर्थ समुच्चय म्हणजेच काय? संयुक्त होईल. संयुक्त वाक्य. आलेल्या पावसाचे अंगण ओले चिंब झाले एकच वाक्य, याचा अर्थ केवळ वाक्य. म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक दोन हा काय असेल?
तर योग्य उत्तर असेल. चला पुढील प्रश्न सर्व लक्षात घ्या. काय म्हणतो पुढील प्रश्न? शिवाजी महाराजांनी जिथे स्वराज्याची शपथ घेतली ते स्थान अजूनही दाखवण्यात येते. वरील वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? मग या ठिकाणी जिथे तिथे याचा अर्थ या ठिकाणी जे ते किंवा मग जो तो किंवा मग जेव्हा तेव्हा या उभयान्वयी अव्ययाचा वापर केलेला आहे. आणि हे सगळे उभयान्वयी अव्यय कोणता प्रकार दर्शवतात? तर ते दर्शवतात संकेत बोधक. आणि संकेत बोधक प्रकार कशामध्ये येतो मित्रांनो? तर संकेत बोधक प्रकार येतो आपला मिश्र प्रकारामध्ये. तर निश्चितच हे वाक्य कोणत्या प्रकारचं असेल? मिश्र प्रकारचं असेल. पर्याय क्रमांक एक हा काय झाला? तर आपलं योग्य उत्तर झालं. पुढील प्रश्न लक्षात घ्या. काय म्हणतो पुढील प्रश्न? मला ताप आला आहे, मी शाळेत जाणार नाही. वाक्य क्रमांक एक आहे, मला ताप आला आहे, मी शाळेत जाणार नाही. दुसरं वाक्य आहे, सदरच्या वाक्यापासून बनणारे मिश्र वाक्य आपल्याला तयार करायचे आहे. प्रश्न विचारलेला आहे चंद्रपूर बँड्समॅन पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला प्रश्न विचारलेला आहे. मग आता मिश्र प्रकार आपल्याला बनवायचा आहे. मग मिश्र प्रकार बनवायचा आहे याचा अर्थ स्वरूपबोधक, दुसरं कारणबोधक, तिसरं उद्देशबोधक, चौथं संकेतबोधक. या चार पैकी काय पाहिजे? एक पाहिजे. मग या ठिकाणी काय तयार करता येईल? मला ताप आल्यामुळे मी शाळेत जाणार नाही. या ठिकाणी एकच वाक्य आहे, मी शाळेत जाणार नाही कारण मला ताप आला आहे. मग या ठिकाणी मी शाळेत जाणार नाही या ठिकाणी काय होईल? हा काय झाला? परिणाम झाला. काय झाला? परिणाम झाला. मग या ठिकाणी मला ताप आला आहे ही काय झाली? कृती झाली. काय झाली? कृती. मग मला ताप आला आहे म्हणून मी शाळेत जाणार नाही. मग ताप आला आहे हा काय झाले? तर या ठिकाणी कृती झाली. मी शाळेत जाणार नाही हा काय झाला? परिणाम झाला. या ठिकाणी लक्षात घ्या, यापैकी हा चौथा पर्याय नाही. मग या ठिकाणी मिश्र प्रकारामध्ये आपल्याला काय पाहिजे? तर पहिल्या वाक्यामध्ये परिणाम पाहिजे आणि दुसऱ्या वाक्यामध्ये कृती पाहिजे. तेव्हा तो काय होतो? तर कारण बोधक वाक्य होते. आणि कारण बोधक वाक्य हा गौणत्व प्रकारामध्ये आहे. आणि गौणत्व प्रकार हा कोणत्या वाक्यामध्ये येतो? तर मिश्र वाक्यामध्ये येतो. याचाच अर्थ पर्याय क्रमांक दोन हा काय असेल? तर आपलं योग्य उत्तर असेल. तर या पद्धतीने आपण या ठिकाणी प्रश्नांचं विश्लेषण करत आहोत. पुन्हा एकदा सांगतो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा आणि चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढील प्रश्न लक्षात घ्या. काय म्हणतो पुढील प्रश्न? साहेबांनी पत्र फाडून फेकून दिले या केवळ वाक्याचे संयुक्त वाक्य बनवा. मग या ठिकाणी साहेबांनी पत्र फाडून फेकून दिले हा काय आहे? एक केवळ वाक्य आहे. कोणतं वाक्य आहे? केवळ वाक्य आहे. प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, चंद्रपूर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला ह्या केवळ वाक्यापासून आपल्याला संयुक्त वाक्य किंवा या ठिकाणी मिश्र वाक्य तयार करताना आपल्याला काय करावा लागतो, तर या ठिकाणी आपल्याला करावा लागतो उभयान्वयी अव्ययाचा वापर. आणि उभयान्वयी अव्ययाचा वापर करताना तुम्हाला मी आता दोन वेळा सांगितलेला आहे की संयुक्त वाक्यामध्ये कोणते येतात आणि मिश्र वाक्यामध्ये कोणते येतात. मग या ठिकाणी फाडलेले पत्र साहेबांनी फेकून दिले हा ऑलरेडी केवळ वाक्य आहे. साहेब पत्र फाडून फेकतात हा सुद्धा केवळ वाक्य आहे, कारण एकच वाक्य आहे. साहेबांनी पत्र फाडले आणि फेकून दिले, मग या ठिकाणी हा काय झाला वाक्य नंबर एक, हा झाला वाक्य नंबर दोन, आणि हा कोणता आहे? समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. समुच्चय बोधक आहे याचा अर्थ हा वाक्य कोणतं होईल? संयुक्त वाक्य होईल. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हा काय झालं तर आपला योग्य उत्तर झालं. चला पुढील प्रश्न बघूयात. त्याला पहिला वर्ग मिळावा म्हणून तो खूप अभ्यास करतो. मग खूप अभ्यास करतो हा काय तर कृती झाली. मग या ठिकाणी त्याला पहिला वर्ग मिळावा म्हणून तो काय करतो? अभ्यास करतो. मग या वाक्यामध्ये आपल्याला काय दिसून येते? पहिला वर्ग मिळावा काय आहे? उद्देश आहे. आणि वाक्याचा प्रकार ओळखा प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न विचारलेला आहे एस आर पी एफ गट क्रमांक नऊ अमरावती शहर पोलीस भरती दोन हजार चोवीस ला. मग वाक्यामध्ये जर उद्देश तुम्हाला पाहायला मिळत असेल तर उद्देश बोधक उभयान्वयी अव्यय हा कोणत्या प्रकारामध्ये येतो? हा येतो गौणत्व प्रकार. आणि गौणत्व प्रकारामध्ये जर म्हटलं तर गौणत्व प्रकारातले वाक्य हे कोणत्या प्रकारामध्ये येतात? तर मिश्र प्रकारामध्ये येतात. याचाच अर्थ हा वाक्य कोणता असेल? पर्याय क्रमांक दोन मिश्र वाक्य असेल. तर एकदम साधे आणि सोपे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दोन हजार चोवीस ला विचारलेले आहेत. पुढील वाक्य लक्षात घ्या. जे जे आपणासाठी ठावे ते ते दुसऱ्याशी शिकवावे, जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्याशी काय करावे? शिकवावे. वाक्याचा प्रकार ओळखा. नवी मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला हा प्रश्न आलेला आहे. मग ह्याही वाक्यामध्ये उभयन्वयी अव्यय जे आणि त्या ठिकाणी ते, म्हणजे या ठिकाणी कोणता शब्द प्रकार आलेला आहे? जो तो. मग जो तो काय दर्शवतो? संकेत दर्शवतो.
मग संकेत दर्शवतो तर संकेत कशामध्ये येते? गौणत्व बोधक. गौणत्व बोधक प्रकार कशामध्ये येतो? मिश्रमध्ये येते. याचा अर्थ हा वाक्य कोणता असेल? मिश्र प्रकारातला असेल. याचाच अर्थ पर्याय क्रमांक तीन हा काय होईल तर आपलं योग्य उत्तर होईल. चला पुढील प्रश्न लक्षात घ्या. काय म्हणतो? खालीलपैकी कोणते संयुक्त वाक्य आहे? मग संयुक्त वाक्य म्हटलं तर आता तुम्हाला समजून आलं असेल की संयुक्त वाक्य प्रकार कोणता असेल? प्रधानत्व बोधक मधला. प्रधानत्व बोधक मधला कोणता असेल तर समुच्चय बोधक, विकल्प बोधक, त्याच्यानंतर न्यूनत्व बोधक आणि त्याच्यानंतर परिणाम बोधक. मग प्रश्न विचारलेला आहे छत्रपती संभाजीनगर पोलीस ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. मग या ठिकाणी मी मैदानात गेलो आणि व्यायाम करून आलो आणि आलेला आहे. याचा अर्थ वाक्य नंबर एक आणि वाक्य नंबर दोन या दोन्ही वाक्यांमध्ये दोन वेगवेगळ्या क्रियांचा काय दर्शवलेला आहे? समूह दर्शवलेला आहे. याचा अर्थ समुच्चय बोधक. जरी हरलो तरी बेहतर पण मी माघार घेणार नाही. या ठिकाणी पण आलेला आहे, मी माघार घेणार नाही, पण आलेला आहे. याचा अर्थ या ठिकाणी हा काय आहे तर न्यूनत्व बोधक आहे. काय आहे? न्यूनत्व बोधक आहे. बरोबर आहे. फुलांचा सुगंध मनमोहक असतो. या ठिकाणी एकच वाक्य आहे. याचा अर्थ हा काय असेल? हा आहे केवळ वाक्य. काय आहे? केवळ वाक्य. मग या ठिकाणी वरीलपैकी एक आणि दोन असं पर्याय दिलेला आहे. मग समुच्चय बोधक आणि न्यूनत्व बोधक हे दोनही प्रकार जे आहेत हे कोणत्या प्रकारातले आहेत तर हे प्रधानत्व प्रकारातले आहेत. आणि प्रधानत्व प्रकार हा कशामध्ये येतो तर संयुक्तमध्ये येतो. याचाच अर्थ हा वाक्य, हे दोन्ही वाक्य काय असतील? संयुक्त वाक्य असतील. याचाच अर्थ पर्याय क्रमांक चार हा काय असेल तर आपला योग्य उत्तर असेल. चला पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्न काय म्हणतो? जेव्हा घाम गाळावा तेव्हाच खायला भाकरी मिळते. वाक्याचा प्रकार ओळखा. नवी मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला हा प्रश्न विचारलेला आहे. मग या ठिकाणी उभयनामी अव्यय कोणते आलेले आहेत तर जेव्हा आणि तेव्हा. मग जेव्हा तेव्हा काय दर्शवतात तर जेव्हा तेव्हा दर्शवते संकेत. मग आताच मी तुम्हाला सांगितलं की संकेत वाक्य कोणत्यामध्ये येतो तर गौणत्व प्रकारामध्ये येतो. आणि गौणत्व प्रकार कशामध्ये येतो मित्रांनो तर तो येतो मिश्रमध्ये. याचाच अर्थ हा वाक्य कोणत्या प्रकारचं असेल? मिश्र प्रकारचं आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन काय असेल आपलं योग्य उत्तर असेल. तर या पद्धतीने आपण वाक्याच्या प्रकारावर आधारित एकूण या ठिकाणी एकूण पंधरा प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. चला उद्याला एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात आपण एका नवीन घटकासह. तोपर्यंत तुम्हाला जय हिंद, जय.